शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असतानाच त्यांच्या संपत्तीची काळजी घेणाऱ्या ठाणे अग्निशमन दलाच्या वाहनांची अवस्था मात्र दयनीय झाली आहे. एखादी दुर्घटना घडल्यास ही वाहनं घटनास्थळी कशी पोहोचणार असा प्रश्न ठाणेकरांना पडला आहे. ठाणे अग्निशमन दलाची 9 अग्निशमन केंद्र असून 7 केंद्रांवर सुमारे 18 ते 20 वाहनं आहेत. या वाहनांच्या खांद्यावर अग्निशमन दलाचा डोलारा आहे. या वाहनांपैकी अनेक वाहनं 15 वर्षांहून जास्त जुनी आहेत. त्यापैकी जव्हारबाग अग्निशमन केंद्रात अग्निशमन दलाचा एक बंब उभा असून त्याचे अनेक भाग गंजलेत. तरीही जेव्हा जेव्हा आगीची घटना घडते तेव्हा तेव्हा हे वाहन कर्तव्यावर पाठवलं जातं. अशा वेळेला रस्त्यावरच दुर्घटना होण्याची भीती अग्निशमन दलातील जवानांनी व्यक्त केली आहे. गेले अनेक महिने हे वाहन रस्त्यावर उभं आहे. त्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या ठाणेकरांचं लक्ष जात असून त्या वाहनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना ते दिसत आहेत. याबाबत अग्निशमन दलाचे प्रमुख गिरीश झळके यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की जी वाहनं 15 वर्षांपेक्षा जास्त वयोमानाची आहेत ती वाहनं टप्प्याटप्प्यानं अग्निशमन दलातून बाद करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जवाहरबाग येथील बंब देखील काही महिन्यात बाद करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं.